प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
शिवसेनेत फूट पडल्यापासून महाराष्ट्राचं राजकारण पूर्णपणे बदललंय आणि एक नवीन अभूतपूर्व विरोधक आपण विविध चेहऱ्यांच्या माध्यमातून गेल्या वर्षभरात पाहत आलोय. त्यातलाच एक चेहरा म्हणजे रामदास कदम. रामदास कदम शिंदे गटासोबत गेल्यापासून ते ज्या पद्धतीने टीका करत आहे आणि त्याला ठाकरे गटातील नेते ज्या पद्धतीने उत्तर देत आहे ते पाहता एकमेकांच्या मनात पूर्वपरंपार संघर्ष असल्याचं दिसून येत आहे. आता तो संघर्ष वेगळा वाटा निवडल्यामुळे अधिक तीव्र स्वरूपात पुढे येताना दिसतोय. अशामध्येच अगदी कालच सूर्यकांत दळवी, जे dapoli मतदारसंघाचे जवळपास पंचवीस वर्ष आमदार राहिले, त्यांनी ठाकरे गटाला सोडचिठ्ठी देऊन शिंदे गटात न जाता भारतीय जनता पक्षात त्यांनी प्रवेश केला. त्यामुळे अर्थातच राजकीय समीकरणे पूर्णपणे बदलली आहेत, पण याचा फायदा ठाकरे गटाला होणार का आणि महाविकास आघाडीच्या वतीने कोणता उमेदवार या संधीचा फायदा घेऊ शकतो पाहूया. नमस्कार, मी सूरजकुमार उषाबाई सुधाकर, आपण पाहतात Maharashtra Bhumi. सध्या रामदास कदम हे स्वतः आमदार नसले तरी त्यांनी आपल्या मुलाला जिंकून आणलेलं आहे. म्हणजेच Yogesh Kadam Dapoli मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. दोन हजार एकोणावीस मध्ये त्यांना राष्ट्रवादीचे उमेदवार संजय कदम यांनी कडवी झुंज दिली होती. तेव्हा योगेश रामदास कदम यांना पंच्याण्णव हजार तीनशे चौसष्ट तर संजय कदम यांना एक्क्याऐंशी हजार सातशे शहाऐंशी मते मिळाली होती आणि इतर पक्षात बाकीच्या मताची विभागणी झाली. संजय कदम यांचा इतिहास पाहता ते आधी शिवसेनेचे कार्यकर्ते होते. मधल्या काळात त्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला होता. आपले संघटनही मजबूत केले. निवडणूक लढवून सूर्यकांत दळवी सारख्या नेत्याचाही पराभव त्यांनी केला होता. मात्र आता शिंदेगट बाजूला झाल्यानंतर ज्या पद्धतीने ठाकरे घराण्यावर टीका केली जात आहे ती पाहून अस्वस्थ झाल्याने त्यांनी पुन्हा घरवापसी केली आणि ठाकरे गटात प्रवेश केला असं ते स्वतः सांगतात. आता महाविकास आघाडी याचा फायदा उचलण्यासाठी काय रणनीती आखेल हे पाहणे उत्सुकतेचे ठरेल. जवळपास पंचवीस वर्ष आमदार राहिलेले सूर्यकांत दळवी यांनी भाजपमध्येच प्रवेश का केला ही बाब अगोदर आपल्याला समजून घ्यावी लागेल. शिंदे गट वेगळा झाल्यानंतर त्यांना अपेक्षा होती की मतदारसंघातून त्यांना पुन्हा एकदा ठाकरे गटाच्या वतीने उभारी घेता येईल, पण त्या अगोदरच पूर्वाश्रमीचे शिवसैनिक कदम यांनी राष्ट्रवादीतून बाहेर पडत पुन्हा शिवसेनेत प्रवेश केला. त्यानंतर घेण्यात आलेल्या सभा, मतदारसंघात होत असलेली चर्चा, कदम यांनाच तिकीट मिळणार असल्याची होत असलेली चर्चा, तसेच भास्करराव जाधव आणि संजय कदम हे मतदारसंघात ज्या पद्धतीने ॲक्टिव्ह झालेत ते पाहता आपल्याला तिकीट मिळणार नाही असे दिसून आल्यामुळे त्यांनी भाजपात प्रवेश केला असेल.
अर्थातच Yogesh Kadam हे शिंदे गटात असल्यामुळे त्यांना टाळून सूर्यकांत दळवी यांना तिकीट शिंदे गट देणार नाही ही बाबही ते जाणून असावेत. त्यामुळे त्यांनी भाजपासोबत जाणेच योग्य समजले. अर्थातच भाजपाकडून काहीतरी आश्वासन त्यांनी घेतले असावे. त्यामुळे महाविकास आघाडीकडून दोन उमेदवार उभे राहण्याची आता तरी दाट शक्यता दिसून येते. एकीकडे रामदास कदम यांचे चिरंजीव Yogesh Kadam ताकद लावतील, दुसरीकडे भाजपाचे दळवी ताकद लावतील. तर संधी मिळाली नाही तर निश्चितच मते फोडण्याचं काम तरी ते करतील अशी चर्चा सुरू आहे. आता याचा फायदा महाविकास आघाडीकडून लढणारे ठाकरे गटाचे उमेदवार म्हणजे संजय कदम हे प्रभावी ठरू शकतात. वंचित आणि शेकापाचा पाठिंबा मिळाल्यास महाविकास आघाडीची ही जागा जिंकणे त्यांच्यासाठी सोपी होऊन जाईल. तरीही महाविकास आघाडी कोणतीही चूक न करता ठाकरे गटाला मिळत असलेल्या संवेदनशील भावनेचा वापर करून नक्कीच विजयाकडे जातील असा एक अंदाज जनमानसात दिसून येत आहे. त्यामुळे कदम यांचा पराभव नक्की होऊ शकतो अशी चर्चा आहे. आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.